नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज मी जाणार आहे डीमार्टला. बऱ्याच काही गोष्टींची खरेदी त्या ठिकाणी करायची होती. घरातलं काही सामान देखील संपलं होतं आणि किचनसाठी मला काही नवीन वस्तू घेऊन यायच्या होत्या. तर त्या नवीन वस्तू मी कितीला आणल्या, त्याचप्रमाणे वस्तू कोणत्या आणल्या, हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण यादी न करता जर का गेलो तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपण जी वस्तू नको आहे घरामध्ये ती वस्तू देखील घरामध्ये घेऊन येतो. तर त्यासाठी अगोदरच यादी करून घ्यायची आणि नंतर डीमार्टला त्या ठिकाणी जायचं. DMart असो किंवा इतर कोणत्याही ठिकाणी असो, मार्केटला जायचं म्हटलं ना की पहिल्यांदा आपल्याला कोणत्या वस्तू घ्यायच्यात ना त्या प्रथम घ्यायच्या, कारण मग नंतर पैसे शिल्लक नसतात किंवा जे आपल्याला गरजेच्याच नसतात अशा वस्तू आपण त्या ठिकाणी घेऊन टाकतो. तर त्यासाठी तुम्हाला यादी करून त्या ठिकाणी जायचं आहे. तर मी देखील त्या ठिकाणी मला ज्या ज्या वस्तू पाहिजे होत्या त्या सर्वप्रथम मी घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी गेल्यानंतर बघा मी पोहोचलेले आहे डीमार्टला. वसंत विहार म्हणजेच पवारनगरच्या डीमार्टला मी त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यानंतर माझ्या छोट्या मुलाला तहान लागली होती, तर त्या ठिकाणी थंडगार पाणी वगैरे पिलो आणि त्यानंतर या ठिकाणी बॅग पॅक करतात, तर छोट्या मुलाने या ठिकाणी बॅग पॅक करून घेतलेली आहे. तर चला आता आपण आतमध्ये एंट्री करूयात. या ठिकाणी याची आतमध्ये एंट्री केली की सुरूच झालं, हे पाहिजे ते पाहिजे. लहान मुलांचं तेच असतं, हे पाहिजे आहे मला, ते बिस्किट पाहिजे आणि त्यात चोकोस पाहिजे. चोकोस दिसले की लहान मुलांचं चालूच होतं. तर या ठिकाणी बघा मला शेजवान चटणी घ्यायची होती. आता मी मोठा डब्बा नाही घेतला, कारण आपण अशा वस्तू घरात घेतल्या की मग घरामध्ये सारखं चालूच असतं, हे कर ते कर, असं प्रत्येकाच्या घरात नक्कीच चालू असतं. तर त्यासाठी मी छोटा डबा या ठिकाणी घेतला, कारण मुलं काय करतात मग कधी कधी काही वस्तू वगैरे त्यांची म्हणजे कोणती भाजी आवडती नसली की शेजवान चटणी दे, हे कर ते कर, हे चालूच असतं. त्याच्यामुळे यामुळे याच्या म्हणजे एक छोटासा डबा त्या ठिकाणी मी घेतला. त्यानंतर अशा वस्तू ज्या काही होत्या त्या मी त्या ठिकाणी चेक केल्या. म्हणजे कधी कधी कसं असतं ना, आपल्याला वस्तू नाही घ्यायची मान्य, पण त्याचा रेट काय चालू आहे हे बघणं गरजेचं असतं. तर त्या ठिकाणी आता मी पापडासाठी हा आटा पाहिला. तर या ठिकाणी मी रेडीमेड आटा नाही घेत, मी काय करते डाळ घेते आणि ती दळून आणते. आता या ठिकाणी त्याची किंमत बघा 260 रुपये. मग मी काय करते त्या ठिकाणी डाळच घेते आणि मी आता या ठिकाणी डाळ देखील घेणार आहे उडदाची, कारण उडदाची डाळ दळून आणल्यानंतर जे पापड पण भरपूर होतात, तर त्यासाठी मी रेडीमेड आटा नाही वापरत. आता या ठिकाणी भरपूर वस्तूंची मी खरेदी केली, बऱ्याच गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत या व्हिडिओमध्ये.
या ठिकाणी तुम्हाला काही वस्तू दाखवते मी. आता या ठिकाणी बघा, 2 kg, 5 kg, 1 kg अशा कॅरीबॅग त्या ठिकाणी असतात ठेवलेल्या. आणि छोट्या मुलाची म्हणजे छान अशी मस्ती चालू होती. आमच्या दोघांचं सामान घ्यायचं सुरूच होतं या ठिकाणी. त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याच वस्तू मी दाखवल्या, त्याच्या किमती वगैरे दाखवल्या व्हिडिओमध्ये. आता गरमी चालू आहे तर त्या ठिकाणी एक छोटा फॅन मला दिसला. त्याची किंमत बघा, टेबल फॅन आहे हा, म्हणजे याची 549 म्हणजे 549 रुपीज अशी त्या ठिकाणी किंमत आहे. त्याचप्रमाणे अशा काही डिशेस होत्या, त्यांची देखील किंमत बघा 39 वगैरे आहे. म्हणजे खूप साऱ्या त्या ठिकाणी व्हरायटी तुम्हाला भेटतात. ट्रे आहे. त्यानंतर या ठिकाणी आईस्क्रीमचे क्यूब म्हणजे आईस्क्रीमसाठी देखील या ठिकाणी आहेत. हे 29 रुपीजला एक आहे कोन वगैरे. असे डिझाईन्स मध्ये वगैरे वेगवेगळे असे आईस्क्रीम वगैरे त्या ठिकाणी बनवण्यासाठी त्या ठिकाणी मॉडेल्स वगैरे होते त्या ठिकाणी. जार पण होता प्लास्टिकचा त्या ठिकाणी. त्याची किंमत ऍक्च्युअली मध्ये तर मी बघितली पण मला भेटली नाही बघायला. तर या ठिकाणी बघा, आम्ही 4 वाजता आलो होतो. असंच होतं DMart मध्ये गेल्यानंतर 4 वाजता आलो होतो, आम्हाला 6, 6:30 वाजले तिथून, म्हणजे 7 तर मी म्हणते त्या ठिकाणी वाजले आम्हाला बाहेर निघायला, कारण अंधार पडला जोपर्यंत आम्ही बाहेर येईपर्यंत. तर अशा पद्धतीने आम्ही आता मी कोणत्या वस्तू आणल्या DMart मधून घर म्हणजे किचनला वगैरे लागणाऱ्या, तर त्या तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात अगोदर मी हा सोफा कव्हर घेतला असा, कारण माझा सोफ्याचा जो कव्हर आहे तो खराब झालाय आता. तर तात्पुरतं म्हटलं चला आपण आता असा हा कव्हर घेऊन जाऊयात. तर हा कव्हर मी त्या ठिकाणी घेऊन आले. त्यानंतर खिसणी घेऊन आले ही, कारण बऱ्याचदा आपल्याला आपण जो बटाट्याचा खिस करत असतो तर त्याच्यासाठी ही खिसणी मी या ठिकाणी घेऊन आलेली आहे. त्यात पण त्यांना खोबरं देखील खिसता येतं आणि आपल्याला जर का मोठे मोठे जाड जाड खोबरे बघा मंचुरियनसाठी वगैरे हवे असतील किंवा बटाट्याचा खिससाठी आपल्याला बटाटा देखील असा मोठा मोठा हवा असतो, तर त्यासाठी ही खिसणी उपयोगी पडते. तर मी खिसणी घेऊन आले. त्यानंतर आता पापड भाजायचं सुरूच होतं आपला उन्हाळ्यामध्ये, तर मग त्यासाठी देखील मी काय घेऊन आले, हे पापडासाठी स्टँड घेऊन आले. हे तशा वेगवेगळ्या वस्तू त्या ठिकाणी मी घेऊन आले. आता ही खिसणी मला कितीला भेटली वगैरे, तर याच्यावरती किंमत बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे. या साईडने आपण बटाटा खिसू शकतो, त्याच्यामुळे काय होतं ना, बटाट्याचा खिस जो आहे तो लांब आणि जाड वगैरे असा पडतो. तर हा मला त्यानंतर मी हा चॉपर घेतला. अगोदर हा जो चॉपर होता तो माझा प्लास्टिकचा होता आणि तो गेले 10 वर्ष झाले मी वापरते, 10 वर्ष. तर तो आता खराब झाला होता. तर मग मी म्हटलं चला आता एक नवीन चॉपर या ठिकाणी, चॉपर बोर्ड या ठिकाणी घेऊयात. तर हा मला 216, बरोबर ना, 216, 216 ला भेटलेला आहे.
त्यानंतर अजून काय खरेदी केली तर आपल्या लहान मुलांबरोबर गेलो की नक्कीच त्यांची देखील खरेदी होते. तर त्या ठिकाणी मी या चपला त्यासाठी घेतल्या, ह्या सँडल. ऍक्च्युली हे मी नाही घेतलं, त्याने घेतलेले. तो गेला स्वतःहूनच त्या ठिकाणी चॉईस वगैरे केली आणि त्यानंतर आई घेच. मग मला पण ही डिझाईन आवडली, त्याच्या म्हटलं चला काय हरकत नाही, कारण डिझाईन पण छान होती. तर मग मी म्हटलं ना, जसं आपण लिहून घ्यायचं म्हणजे सामान यादी वगैरे करून घ्यायची, नाहीतर मग काही अशा गोष्टी मग आपण खरेदी करत राहतो. तर या ठिकाणी बघा मी शूज वगैरे घेतले माझ्यासाठी, कारण माझे जे पहिले शूज आहेत ते खूपच खराब झाले होते, तर वॉकिंगला वगैरे बरे पडतात. तर या ठिकाणी मी हे शूज वगैरे घेऊन आले माझ्यासाठी. त्यानंतर आणखी काही खरेदी केली ते पण तुम्हाला मी दाखवते. या ठिकाणी मी मुलांसाठी पॉपकॉर्न वगैरे घेतले, कारण आता मुलांच्या स्कूलला सुट्टी वगैरे सुरू झालेली आहे. तर म्हटलं चला मुलांसाठी पॉपकॉर्न वगैरे घ्यावेत, कारण ते आता घरात बसून बसून पण बोर होतात. तर म्हटलं 4 वाजता वगैरे त्यांना असं पॉपकॉर्न वगैरे काही करून दिलं की मग ते खातात. चहा वगैरे असं काही दूध वगैरे असेल तर त्याच्यावर पॉपकॉर्न वगैरे ते खातात. तर त्यासाठी मी पॉपकॉर्न वगैरे घेऊन आले. 10 रुपयाला एक असं पॅकेट आहे पॉपकॉर्नचं. त्यानंतर म्हणतात ना, आपल्याला नको असेल तरी पण आपण एखादी वस्तू आपल्याला आवडली की घेऊन येतो. सेम मी तेच केलं. मला ऍक्च्युली ही बॉटल आवडली, ही काचेची आहे आणि मला त्याची डिझाईन वगैरे खूप आवडली. ही 49 रुपीजला एक अशी आहे आणि ही आपण मिठासाठी किंवा मग चाट मसाला वगैरे याच्यासाठी पण यूज करू शकतो. कारण आता उन्हाळा आहे, आता कैरी वगैरे चालू होते, तर मग ती कैरी वगैरे कट केल्यानंतर त्याच्यावर असं स्प्रेड वगैरे करू शकतो, चटणी वगैरे, मीठ वगैरे. तर ते मला आवडलं, तर त्यासाठी मग मी ते घेऊन आले आणि खूप छान आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. मला खूप आवडली ती बॉटल. तर ही बॉटल वगैरे मी घेतली. त्यानंतर या ठिकाणी गरम मसाला घेतला, त्याच्यावरती हा छोटा मसाला फ्री होता. त्यानंतर अजून काय घेतलं मी, तर चला ते पण बघूया आपण. तर या ठिकाणी मी जसं की म्हटलं होतं, मी उडदाचा आटा जो असतो पापड आटा, तो न घेता मी प्रत्येक वर्षी डाळ घेत असते. वाण्याच्या दुकानात मी विचारलं तर मला 125 रुपये या ठिकाणी किलो, 125 रुपये किलो अशी डाळ सांगितली. तीच डाळ मला डीमार्टमध्ये 112 रुपये किलो ला भेटली. तर या ठिकाणी मी 3 किलो उडद डाळ त्या ठिकाणी घेऊन आले, कारण आता उडदाचे पापड वगैरे तयार करायचे. तर म्हटलं चला आता आपण उडदाचे पापड वगैरे करायचे, तर म्हटलं डाळ पण घेऊया. त्यानंतर नेलकटर घेतलं. ऍक्च्युली नेलकटर घरामध्ये होतं पण ते सापडतच नव्हतं. तर मग मला पण माहित नव्हतं मिस्टरांनी कधी खरेदी केलं. तर अशा पद्धत आणि ऍक्च्युली ते खराब पण झालं होतं. तर मग मी हे नेलकटर वगैरे आम्ही म्हणजे त्यांनी घेतलं ऍक्च्युली मिस्टरांनी. त्यानंतर हे आहे सोया चंक्स. हे सोया चंक्स माझ्या मिस्टरांनीच घेतलेत, कारण त्यांना आवडतात. आणि अधूनमधून मी वेगळे वेगळे काहीतरी ट्राय करत असते. कधी सोया चिली बनवते, कधी सोयाची भाजी बनवते, तर कधी पराठा बनवते. असं वेगवेगळं काही ना काही ते बनवत असते. त्यानंतर शेजवान चटणी या ठिकाणी मी घेऊन आली. छोटा पॅकेट घेऊन आले, छोटा डबा घेऊन आले. ऍक्च्युली मोठा पण असतो याच्यामध्ये, पण मोठा नाही घेतला, कारण कसं असतं ना, घरामध्ये आपण वस्तू एकदा भरून ठेवली ना की मुलं काय करतात, मग भाजी एखादी आवडती नसेल की लगेच असं चटणी वगैरे घेतात, चपातीला लावून खातात. ऍक्च्युली हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाहीये. त्याच्यामुळे मी काय करते, छोटंच पॅकेट त्या ठिकाणी म्हणजे छोटा डबा त्या ठिकाणी घेतला. त्यानंतर घरातला सोया चिल्ली वगैरे, सोया चिल्ली होती पण रेड चिल्ली आणि ग्रीन चिल्ली संपली होती. आणि अधूनमधून मी घरातच असं म्हणजे चायनीज फूड वगैरे बनवत असते, तर त्यासाठी देखील मी ह्या बॉटल वगैरे संपल्या होता तर त्या घेऊन आले. आणि चोकोज, मी म्हंटल ना आपलं बाबा लहान मूल असलं की अशा गोष्टी खरेदी केल्याच जातात. तर या ठिकाणी मी चोकोज घेऊन आले. मुलांचं खूप दिवसापासून चाललं होतं, आई आम्हाला चोकोज वगैरे हवेत. आता वाण्याच्या दुकानात गेलं तर 10 रुपयाला एक पॅकेट असतं छोटंसं, आणि ते पण त्याच्यामध्ये किती एकदम एकदम कमी क्वांटिटीमध्ये त्या ठिकाणी भेटतं. तर मग मी म्हटलं तर आता डीमार्टला आलेच आहे, तर मग म्हटलं चोकोस वगैरे घेऊयात. तर अशा पद्धतीने मी डीमार्टची खरेदी केली. नंतर बाकीचं पण सामान आहे, साखर वगैरे, पण ते तुम्हाला दाखवत नाही बसले मी. हे काही मोजक्याच गोष्टी तुम्हाला मी या ठिकाणी दाखवल्या. तर ह्याच ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवते तुम्हाला कशा वाटल्या वगैरे, मला ही बॉटल खरंच खूप आवडली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला वगैरे म्हणजे नक्कीच कमेंट करून सांगा मला. त्या वस्तू घेतल्या त्या तुम्हाला देखील आवडल्या का हे देखील कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप आभार. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू.